सगळ्यांना good morning. Rapid fire batch मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण डायरेक्ट सुरुवात करणार आहोत आपल्या विषयांना. माहिती आहे बुद्धिमत्ता मी शिकवणार आहे, त्यामध्ये सगळ्यात पहिलं टॉपिक आहे ते म्हणजे वर्णमालिका. तर वर्णमालिकेचे PYQ plus अतिसंभाव्य असं दोघांचा आपण सराव करणार आहोत. आतापासून 1-1.5 तास हे लेक्चर चालेल. व्यवस्थित सगळ्यांनी प्रश्नांची उत्तरं द्या. एक सांगून देते, तुमचे कमेंट फक्त मला दिसतील, तुमच्या एकमेकांना कोणालाही दिसणार नाही. त्यामुळे असं पुन्हा पुन्हा बोलायचं नाही की माझे कमेंट दिसत आहेत का. मला सगळ्यांची नावं दिसतात, सगळ्यांच्या कमेंट दिसत आहेत, फक्त तुम्हाला तुमच्याच कमेंट दिसणार, इतरांच्या कोणाच्याच कमेंट दिसणार नाहीत. आन्सर द्या, मी एक्सप्लेनेशन देते. आपण करूयात प्रश्नांना सुरुवात. टोटल आहेत आपल्याकडे 60-65 प्रश्न, पाहूयात. चला, पहिलाच प्रश्न आहे, JLNP प्रश्नचिन्हाच्या जागी खालीलपैकी कोणते अक्षर येईल? ऑप्शन आहे RTSQ. JLNP प्रश्नचिन्ह, जे नंतर KL MN O P, P च्या पुढे 2 Q आणि R, म्हणजे फायनल उत्तर काय येत आहे आपलं? R येत आहे. पर्याय क्रमांक पहिला येतोय. बघूयात पुढल्या प्रश्नाला. प्रश्न क्रमांक दुसरा, AE प्रश्नचिन्ह O प्रश्नचिन्हाच्या जागी खालीलपैकी कोणतं अक्षर येईल? IHUF. काय उत्तर आहे नक्की? A E I O U हे सगळे काय आहेत? इंग्रजीतले स्वर आहेत. स्टार्टिंगचे प्रश्न थोडे सोपे असतील, पण हे PYQ आहे हे लक्षात ठेवा, नाहीतर म्हणाल एवढे सोपे प्रश्न येतात का. पुढला प्रश्न, AZY BYXW CXWVU प्रश्नचिन्हाच्या जागी खालीलपैकी कोणतं अक्षर येईल? DWUVTS, DVWUTS, DWVUTS आणि DXWVUT. अजिबात नाही समाधान. हे लेक्चर रेकॉर्डेड तुमच्याकडे राहील, पण हे लेक्चर आता तरी लाईव्ह चालू आहे. ए च्या विरुद्ध काय आहे? झेड, त्याच्यासोबत वाय ला घेतलं बी, बी च्या विरुद्ध वाय आहे, 3 पद घेतले एक्स डब्ल्यू, सी, सी च्या विरुद्ध एक्स आहे, मग डब्ल्यू व्ही यू असे 4 पद घेतले. डी च्या विरुद्ध डब्ल्यू आहे, मग तसे 5 पद घ्यायचे, 1 2 3 4 5 झाले. उत्तर काय यायला हवं तुमचं? DWVUTS. पर्याय क्रमांक कुठला दिसत आहे आपल्याला? पर्याय क्रमांक तिसराच दिसत आहे.
Very good. त्यानंतरचा पुढला प्रश्न बघा. 5 वेळा B C D E F G D F H J L E H K N Q प्रश्नचिन्ह. पुन्हा प्रश्नचिन्हाच्या जागी खालीलपैकी कोणतं अक्षर येणार? चार ऑप्शन आहे F J N R U, F J N R V, F J R N V, F J N V R. हा चौथा प्रश्न चाललाय आता आपला. ज्यांना दिसत नाहीये यांनी एकदा पूर्ण एक्झिट करा आणि पुन्हा एकदा जॉईन करा. काहीतरी चुकीच्या पद्धतीने जॉईन केलं असणार आहे. पहिलं पद घ्या, B C D E F. B नंतर सी आहे, सी नंतर डी आहे, डी नंतर ई, ई नंतर एफ आहे. इथे बी नंतर सी डी नंतर E F G H I J, त्यानंतर B C D E F G H I J K L M N, त्यानंतर B C D E F G H I J K L M N O P Q R. इथपर्यंत आता गोष्टी क्लिअर आहे. ठीक आहे, पुढे घ्या. काय सांगितलंय शेवटचं, B C D E F G 5 ने गेलं, G H I J K L 5 ने गेलं, M N O P Q पुढे क्यू च्या पुढे 5, R S T U V. पहिलं जे पद आहे ते एक एक ने पुढे चाललंय, दुसरं जे पद आहे ते दोन दोन ने पुढे चाललंय, तिसरं पद आहे ते तीन तीन ने पुढे चाललंय, चौथं पद आहे ते चार चार ने पुढे चाललंय, त्यानंतर शेवटचं आपलं जे पाचवं पद आहे ते पाच पाच पदांनी पुढे चालले आणि म्हणून आपलं उत्तर येत आहे F J N R V. पुढचा प्रश्न, A E I T U या गटात न बसणारे पद किंवा अक्षर कोणते? A E T U T. आत्ताच मी सांगितलं तुम्हाला A E I O U हे इंग्रजीतले स्वर आहेत, पण टी मात्र व्यंजन आहे, त्यामुळे टी हा वेगळा झाला. पुढचा प्रश्न, जर ठाणे बरोबर VJCPJ तर पुणे बरोबर किती? RVPG, RWPG, RPWG, RWPF. चला उत्तर द्या. ठाणे बरोबर V J C P G, तर पुणे बरोबर काय? T U V दोन पुढे, H I J दोन पुढे, B C दोन, N O P E F G दोन दोन पुढे, P Q R U V W N O P E F G. उत्तर आलं R W P G. प्रत्येक पद हे दोन दोन ने पुढे चाललेलं आहे. Very good. वळूयात पुढल्या प्रश्नावर. चला, C X E V I R प्रश्नचिन्ह ऑप्शन दिलंय D P H S F T K M. C X E V I R प्रश्न A B C D E F G H I J K L M Z Y X W B U T S R Q P O N. C X एकमेकांच्या विरुद्ध आहे, ई व्ही एकमेकांच्या विरुद्ध आहे, I R पण एकमेकांच्या विरुद्ध आहे. डी पी आहेत का एकमेकांच्या विरुद्ध? नाही. एच एस आहेत का? आहेत. एफ टी आहे का? नाही. के एम नाही. यावरून उत्तर काय झालं? H S. यामध्ये कुठल्याही प्रकारचं काही फरक नाहीये, गॅप नाहीये. ह्याच्यामध्ये काय आहे तर एकमेकांच्या विरुद्ध अक्षर किंवा एकमेकांच्या समोरासमोरील अक्षर बरेच जण म्हणतात ते दिलेले आहे. ठीक आहे, बरोबर आहे. मग पुढल्या प्रश्नाकडे वळते मी. प्रश्न क्रमांक 8वा. खालील प्रश्नात प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य पर्याय निवडा. A C F J O प्रश्नचिन्ह ऑप्शन दिलेला आहे S U V T. A C F J A नंतर बी आणि C, D E F G H I J K L M N O. आता ओच्या पुढे किती बघा, क्रमांक 2 3 4 5 म्हणजे आता 6 ने पुढे 15 आणि 6 21, 21 वर आहे आपला यू. उत्तर यायला पाहिजे यू, पर्याय पाहिजे दुसरा. चुकू नका, बऱ्याच जणांचं सी उत्तर आलंय. त्यानंतरचा पुढला प्रश्न, विसंगत अक्षरगट ओळखा. U T S J I H K N M R Q P.
सोपा आहे, यात पण काहीच अडचण नाहीये. बघा, STU उलट लिहिलंय, HIJ उलट लिहिलंय, PQR MNK हा पूर्णतः चुकलेला गट आहे, म्हणून पर्याय क्रमांक तिसरा हा आपला विसंगत किंवा वेगळा अक्षरगट झालेला आहे. आता पुढचा प्रश्न पाहूयात. BEZGWJSN प्रश्नचिन्ह प्रश्नचिन्ह ऑप्शन आहे SMNSNOMN. Okay, patience ठेवायचे. जेव्हा आपल्याला काही दिसत नाही असं वाटतं लेक्चर मध्ये ना, तेव्हा सतत ते ऍप इन्स्टॉल म्हणजे इन्स्टॉल म्हणण्यापेक्षा पूर्ण एक्झिट करायचं, बॅकग्राऊंड मधनं पण त्याला पूर्ण क्लिअर करायचं आणि मग एकदा पेशंटली त्याला हँडल करायचं. आम्ही लगेच चिडचिड करून देतो. BEZGWJSN. इथून बघा, EFGHIJKLMN. आता N च्या पुढे 5 पद, OPQRS. आलं S, चुकलं आशिष. आता इथे BZAB 2 ने मागे, WXYZ 3 ने मागे, STUVW 4 ने मागे, मग S च्या मागे 5 पद. S आहे 19, 19 मधनं 5 गेले 14, 14 वर आहे N. तुमचं उत्तर आलं NS. सगळ्यांची उत्तरं थांबली डायरेक्ट, फक्त एकच उत्तर आलं अंकिता. जेव्हा आपल्याला कुठे गॅप दिसत नाही तेव्हा एक एक सोडून एक एक पदांचा गॅप पाहायचा. ए चला मग पुढल्या प्रश्नावर वळा. ADIP प्रश्नचिन्ह ऑप्शन आहे XYZA. दोन पद्धती आहे याला सोडवायला. नक्की Y ADIP ABCD EFGHI JKLMNOP. विषम संख्यांचा गॅप, याला दोन पद्धती सोडवायच्या सांगते. P आणि 9, 16 9 25 वर आहे Y. तुमचं उत्तर आलं Y. ही झाली पहिली पद्धत.
दुसरी पद्धत याच्यामध्ये काय असणार आहे व्यवस्थित बघा. ए कितीवर आहे? 1 वर, डी 4 वर, आय 9 वर, पी 16 वर. हे सगळं काय दिसतंय? एकाचा वर्ग, दोनाचा वर्ग, तीनाचा वर्ग, चाराचा वर्ग, पुढे पाचाचा वर्ग आहे 25, 25 वर असतो वाय, म्हणून सुद्धा आपलं उत्तर येतंय वाय. कुठल्याही पद्धतीने जा, उत्तर योग्यच आहे, कारण की दोघांच्याही लॉजिकचे उत्तर एकच येते, याचा अर्थ दोन्ही लॉजिक आपले योग्य आहेत. त्यानंतरचा पुढला प्रश्न, मालिका पूर्ण करा. ALCNEP प्रश्नचिन्ह ITKV. Option मध्ये आहे LP GR JS KW. ALCNEP प्रश्नचिन्ह ITKN, sorry KV. A B C D E F G H I J K, दोन दोन ने पुढे गेले. L M N O P Q R S T U V. प्रत्येक पद हे दोन दोन ने पुढे गेलेले आहे, म्हणून आपलं उत्तर येतंय GR, पर्याय येतोय दुसरा. त्यानंतरचा पुढचा प्रश्न, AFDBGECHFDIJ प्रश्नचिन्ह, ऑप्शन आहे EKH FJH EHJ EJH. 30 दिवसांची बॅच आहे, आपले टॉपिकही तेवढेच आहेत समजा. तर जर काही काही टॉपिक खूप सोपे आहेत, मग त्याच्यामध्ये जर मी मिक्स मॅच केले तर मग आपले 22 ते 25 दिवसामध्ये सिलेबस संपून जाईल. म्हणजे या येत्या एक महिन्यामध्ये तुम्हाला तुमचं व्यवस्थित सगळ्या गोष्टी मिळून जातील. पहिलं पहिलं पद घ्या. ए नंतर बी आहे, बी नंतर सी आहे, सी नंतर डी आहे, डी नंतर ई आहे. एफ, एफ नंतर जी आहे, जी नंतर एच आहे, एच नंतर आय आहे, आय नंतर जे आहे. इथे डी, डी नंतर ई आहे, ई नंतर एफ, एफ नंतर जी, जी नंतर एच. उत्तर काय आलंय तुमचं? E J H. Very good. तोंडी करायचा प्रयत्न करा. आणि आता direct A B C D E, सगळ्यात ई आहे हा कट झाला. F G H I J, J पाहिजे, हे दोन्ही कट झाले, उत्तर आलं पर्याय चौथा. याने आपला काही काही वेळा वेळही वाचतो. पुढला प्रश्न YUQM प्रश्नचिन्ह, ऑप्शन आहे GIHF. हो मनीष, हो. YUQM.
Very good. बघा, M N O P Q U V W X Y Q R S T U V M N O P Q. प्रत्येक पद 4 ने मागे चालले, 13तनं 4 गेले 9, 9 वर आहे आपला आय, म्हणून पर्याय येणार आपला दुसराच. त्यानंतरचा पुढचा प्रश्न A C E C E D E G C प्रश्नचिन्ह ऑप्शन आहे G J B E H C G I B E I B. A B C D E F G, G आहे म्हणजे हे दोन पद गेले. C D E F G H I गेलं, उत्तर आलं तुमचं पर्याय तिसरं. या पद्धतीने केलं पाहिजे तुम्ही. A B C D E F G C D E F G H I E D C B झालं. दोन दोन ने पुढे आणि शेवटचं पद एक एक ने मागे, उत्तर आलं जी I B. कोण कोण मी सांगितलेल्या पद्धतीने केलं आणि कोण कोण या पद्धतीने करताय रे? आम्ही उत्तर बघा किती हळूहळू काढतोय. चला फास्ट. पुढला 16वा प्रश्न A E F J K O P T U Y Z D प्रश्नचिन्ह ऑप्शन दिलेला आहे. F J M N E I J N F K L M E H I M. Okay Amol, good. सोपं आहे, पटकन उत्तर पाहिजे मला. A E F J K O P T U Y Z D. आली उत्तर. A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z. A B C D पुढे डी नंतर एक पद ई, ई नंतर एफ जी एच आय नंतर लगेच जे नंतर 4 ने के एल एम एन, उत्तर आलं ई I J N. 4 1 4 1 4 1 4 1 ने पुढे चाललेलं आहे. टायमिंग तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे का? एक मिनिटाचा वेळ द्या, सांगून देते. अभ्यास करायचं ठरवलंय ना?
ठीक आहे, आधी पुढचा प्रश्न घ्या, टायमिंग सांगते मी. खालील शब्दापैकी कोणता शब्द डिक्शनरी मधील अनुक्रमाने लावल्यानंतर दुसऱ्या स्थानावर येईल? बँकिंग, ब्राईट, बलून, बॉरो. कारण तुम्हाला खूप थकवणार आहोत, खूप खूप म्हणजे खूप. जेव्हा थकाल तेव्हा जर रिझल्ट द्याल ना वैतागून. खरंच 10 ते 11:30 माझ्या विषयाचा आहे, ठीक आहे, म्हणजे बुद्धिमत्ता. 11:30 ते 1 GK आहे. त्याच्यानंतर माझ्याकडे तुम्हाला ब्रेक आहे. त्याच्यानंतर 2 ते 3:30 असणार आणि 3:30 ते 5:30. बरं पल्लवी, पाहते मी त्या मुलाकडे, पर्सनल फोनच करू आपण त्या मुलाला, पद्धतशीर त्याचा आपण घेऊयात क्लास. हो, 1 ते 2 ब्रेक आहे तुम्हाला. चला बघूयात. डिक्शनरी मध्ये सगळे तर बीच आहे, मग बी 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 बी. मग आता राहिलं काय पुढचं? ARAO मध्ये पहिले ए येणार, 2 ए आहेत. मग आता बँकिंग मधला BAN येणार का BAL येणार? सगळ्यात पहिले BAL येणार, L नंतर N येतो ना. मग बलून आला, बलून नंतर बँकिंग आला. मग आता O आणि R मध्ये पहिले O येतो, बॉरो, आणि सगळ्यात शेवटी शब्द येतो ब्राईट. त्यांनी आपल्याला काय सांगितलेलं आहे? दुसऱ्या स्थानावर. दुसऱ्या स्थानावर कोण येतंय? बँकिंग येते. बरेच जणांनी बलून उत्तर दिलं. बाळांनो, BAN आणि BAL, पहिले L येतो नंतर N येतो, मग म्हणून N 2 वर जाणार. अशा सिली मिस्टेक केला तर कसं होणार? मला रिझल्ट कसा भेटणार? कळलं बलूनवाल्यांना? टाइमटेबल लिहून देते, रोजचं असणार आता हे. 10 ते 11:30 बुद्धिमत्ता, 11:30 ते 1 सामान्य ज्ञान आणि विज्ञान पण याच्यातच असेल, ठीक आहे. 2 ते 3:30 मराठी व्याकरण आणि 3:30 ते पुढे 5 किंवा 5:30 आपलं उमेश सरांचं अंकगणित, ठीक आहे. तर हे आहे तुमचं व्यवस्थित टाइम टेबल. याच्या व्यतिरिक्त कुठेही भटकू नका, एक्स्ट्रा गोष्ट करू नका. इथे जे सांगितलंय ते तुम्हाला पुरेसं आहे अभ्यासासाठी, कारण आपली एकदम साधी साधी रिव्हिजन होतीये. आता वळते पुढच्या प्रश्नाकडे. B2CD प्रश्नचिन्ह BCD4 B5CD BC6D. Option B2C2D, B2C3D, BC3D आणि BCD7.
B C D, B C D, B C D, D C D, B C D. हो ना? मग आता इथे नीट चेक करा. मग सगळ्यात पहिले बी ला 2 दिले, मग सी ला 3, डी ला 4, परत बी ला 5, सी ला 6. मग आता आपलं पहिलं दुसरं हेच पद पाहिजे. उत्तर आलं बी सी 3 डी. अजिबात नाही, हे एवढंच करा, बस आहे. त्यानंतर पुढला प्रश्न बघा. A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y वरील इंग्रजी अक्षर मालिकेतील उजवीकडून 11वा आणि डावीकडून 14वं अक्षर घेऊन तयार होणाऱ्या शब्दाचा उलट अर्थी शब्द कोणता? Come on, no, off. बरं हिमांशू सांगते, आधी हा प्रश्न उद्या. आता उजवीकडनं 11वं, उजवीकडनं 5 5 10 आणि 11वा ओ आहे, आणि डावीकडनं 14वं, 10 10 10 5 5 10 आणि हा झाला 14वा एन. ओ एन चा विरुद्धार्थी शब्द काय? उलट अर्थी काय येणार? नो येणार. Very good. इथे काय दिलंय? O N. O N म्हणजे ऑन. ऑनचा विरुद्धार्थी काय असतो? ऑफ. त्यांनी उलट अर्थी शब्द विचारलाय. उलट अर्थीचा अर्थ असतो विरुद्धार्थ शब्द. ऑन म्हणजे चालू करणं, ऑफ म्हणजे बंद करणं. मग ऑनचा विरुद्ध आहे ऑफ. ऑनचा नो नाही करायचं. ऑनचा नो केला की गेला मार्क. इथे एकदा बघा, समजा बी ला 2 दिलं, सी ला 3, डी ला 4, बी ला 5, सी ला 6, पुढे येणार डी ला 7, म्हणजे असं एक एक, मग परत बी ला 8, सी ला 9, डी ला 10, या पद्धतीने ते पुढे पुढे चालत राहणार आहे. ओके हिमांशू. खालील अक्षर गटात जर पहिल्या व शेवटच्या अक्षरांची अदलाबदल केली तर अर्थपूर्ण किती शब्द बसतील? उलट अर्थी शब्द म्हणजे विरुद्धार्थी शब्द असतात. ठीक आहे, जर त्यांनी सांगितलं त्या दोघांच्या स्थानांची अदलाबदल केल्यावर मग ओ च्या जागी एन, एन च्या जागी ओ. जेव्हा अदलाबदल असतं तेव्हा ऑनचं नो करायचं. उलट अर्थीचा अर्थ असतं विरुद्धार्थी शब्द. 1 4 2 3 किती विरुद्धार्थ, किती अर्थपूर्ण शब्द बनतील असं त्यांनी आपल्याला विचारलंय.
पहिला आणि शेवटचाच बदलायचा फक्त. ठीक आहे. E A T G, पहिला शब्द शेवटचा पहिला येणार आणि पहिला शब्द शेवटी जाणार. गेट हा एक अर्थपूर्ण शब्द झालेला आहे. पुढे E O M C, शेवटचा शब्द पहिला येणार, पहिला शब्द शेवटी जाणार. कम, कम हा सुद्धा एक अर्थपूर्ण शब्द बनला. त्यानंतर के डी एफ सी, पहिला शब्द आणि शेवटच्या शब्दाची अदलाबदल, हा काही अर्थपूर्ण शब्द बनत नाही. डी आर डी ओ ला येणार ओ आर डी डी, हा पण काही अर्थपूर्ण शब्द बनत नाही. टी क्यू सी एम ला येणार M C M Q C T, हा पण अर्थपूर्ण शब्द बनत नाही. फक्त गेट आणि कम असे किती अर्थपूर्ण शब्द झाले? दोनच अर्थपूर्ण शब्द झाले, म्हणून पर्याय क्रमांक तिसरा येणार. आता परीक्षेत आपण म्हणतो ना दोन बरोबर, तर आपण बी वर टिक करतो, तर ते नका करू. दोन बरोबर आले, पर्याय कुठल्या मध्ये दिसतोय? तिसऱ्यामध्ये दिसतोय, म्हणजे वर्तुळ रंगवताना 3 वर रंगवायचं. फक्त पहिला शेवटी जाणार, शेवटी पहिला आला, पहिला शेवटी शेवटचा पहिला, फक्त एवढं मधले शब्द जसे या तसेच राहतात. ए ई प्रश्नचिन्ह ओ you, option आहे I H F U. सोपा प्रश्न आहे. A E I O U हे झालं आपलं पर्याय, पहिलाच स्वर आहे हे, हो ना. त्यानंतरचा पुढला प्रश्न बघा. A N O E Q Q I T S प्रश्नचिन्ह, ऑप्शन आहे M V U N W U O W U M W V. महत्वाची बॅच आहे, ज्यांनी लावली आहे बस येणाऱ्या परीक्षेमध्ये रिझल्ट कळेलच तुमचा सुद्धा तुम्हाला. आपण असेच दररोज सगळे टॉपिकची रिव्हिजन करणार आहोत आणि ती सुद्धा टाईप वाईज व्यवस्थित होईल, सगळ्या टाईप क्लिअर होतील, जेवढे होतील तेवढे प्रश्न सगळे क्लिअर होतील आणि सगळ्या कन्सेप्ट पण आपण क्लिअर करून टाकूयात प्रश्नां थ्रू. त्यामुळे टेन्शन घेऊ नका. ज्यांनी अजून लावली नाही त्यांना तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता किंवा पर्सनली सांगू शकता किंवा ऑफिस नंबरवर कॉल करायला सांगू शकता.